बोटाची नखे का कापून आली नाही म्हणून शाळेतील दोन शिक्षिकांनी एका विद्यार्थिनीला बेदम मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही घटना अचलपूर शहरातील एका पब्लिक स्कूलमध्ये घडली आहे. विद्यार्थिनीने घरी जाताच घडलेला प्रकार तिच्या आईसमोर स्पष्ट केला. आता त्या दोन शिक्षिका विरोधात कोणती कारवाई होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
हल्ली शाळेत कोणत्या ना कोणत्या कारणावरून विद्यार्थ्यांची बेदम पिटाई केल्याचा प्रकार अनेकदा उघडकीस येत आहे. एक आठवड्यापूर्वी amravati शहरातील एका नामांकित शाळेत असा प्रकार घडला होता. आता पुन्हा अचलपूर तालुक्यातील रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या एका शाळेमध्ये दिनांक 31 जुलैला इयत्ता 5वीमध्ये शिकणाऱ्या 10 वर्षीय विद्यार्थिनीला वर्गातीलच दोन शिक्षिकांनी केवळ नखे का कापली नाही म्हणून बेदम मारहाण करण्याची घटना उजेडात आली आहे. मारहाण झालेल्या विद्यार्थिनी ही आधीच गेल्या आठवड्याभरापासून प्लेटलेट्स आणि टायफॉइडमुळे आजारांची ट्रीटमेंट घेत होती. याची सूचना सुद्धा शाळेला देण्यात आली होती. तरी सुद्धा सदर विद्यार्थिनी शाळेत आल्यानंतर चौथ्या क्लासला तिच्या दोन शिक्षिकांनी मुलीला तुझे आडनाव काय व तू नखे का कापली नाही अशी विचारणा केली. मुलीने काहीच उत्तर न दिल्यामुळे बावरलेल्या शिक्षिकेने तिच्या नोटबुकची पाने फाडण्यास सुरुवात केली. विद्यार्थिनीने विरोध केला तर तुझी नखे का कापली नाही म्हणून तिचा कान पिरगळत छाती आणि पाठीवर बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. शिक्षिकेने एवढ्यावरच न थांबता आपल्या इतर मारहाण करण्यात एक्सपर्ट असणाऱ्या दुसऱ्या शिक्षिकेला विद्यार्थिनीला मारण्यासाठी बोलवले व दोघींनी मिळून तिचे हात पकडून छातीवर आणि पाठीवर तसेच कान पिरगाळून तिला मारहाण केली. शाळा सुटेपर्यंत सदर विद्यार्थिनी एकाच जागेवर बसून रडत राहिली. मात्र तिला कोणीही काही विचारले नाही. एवढा सगळा प्रकार होत असताना शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम या सुद्धा मूक गिळून बसल्या होत्या. कशीबशी विद्यार्थिनी घरी आल्यानंतर तिने आपबीती आपल्या आई-वडिलांना सांगितली. आई-वडिलांनी लगेच तिला दवाखान्यामध्ये भरती केल्याचे समजले. तर सदर प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन, एज्युकेशन विभागाला सुद्धा सूचना करणार असल्याचे विद्यार्थिनीच्या पालकांकडून कळले. यावर आता शाळेवर काय कारवाई करण्यात येते किंवा त्या दोन शिक्षिकेंवर काय कारवाई करण्यात येते याकडे लक्ष लागले आहे.